सुटला छप्पन्न सुटला या मैदानातील आणि छप्पन्न मध्ये लढत चालवली. कोण होतोय सेमीला पात्र? छप्पन्न मा गट विजेता, त्यातली दोन जण बाद झाली, आता चौघ जण पळत आहेत. चौघांच्यातले आता दोघांच्यात लढत चालवली. अतिशय सुंदर आणि पुढच्या शंभर फुटात या ठिकाणी निकाल घेतला. अशा गट क्रमांक छप्पन्नचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून पाली गाडी मोरिया वॉटर सप्लायर्स अमोल सेठ नेवसे मोरगाव या गाडीचा एक नंबराला विजय गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. या ठिकाणी आजच्या मैदानाला या ठिकाणी करे स्टेज पशी आहो. जागा मालक आजच्या मैदानाचे या ठिकाणी मोलाचं सौजन्य लाभतं या मैदानासाठी असे आदर.